ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
ते जिल्हा अध्यक्ष
आज मला भारतीय जनता पार्टीच्या सातारा जिल्हा अध्यक्षपदी सर्वांच्या सहमतीनं नियुक्त करून जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर माझं स्वागत करण्यात आलं. मी भारावून गेलो की जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी थांबून लोकांनी मोठ्या प्रमाणावर स्वागत केलं. भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष आहे, सगळ्यात मजबूत पक्ष आहे आणि आठ विधानसभा मतदारसंघांपैकी चार विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार निवडून आले. आपले सन्माननीय नेते, आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आता आपल्याला काम करायचे ते आदरणीय छत्रपती शिवेंद्र महाराज हे आज बांधकाम खात्याचं नेतृत्व करतात. त्याबरोबर आपले दुसरे नेते आदरणीय जयकुमार गोरे साहेब हे ग्रामविकास खात्याचे मंत्री आहेत आणि त्याबरोबर महायुतीचे आणखीन दोन मंत्री सातारा जिल्ह्यामध्ये आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त प्रतिनिधित्व हे महायुती सरकारमध्ये आहे आणि आज नवीन जिल्हा अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारत असताना माझ्यावर जबाबदारी आहे की आपले ज्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहेत तिथं त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं, पक्ष संघटना मजबूत करायची आणि त्याबरोबर जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणी देखील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला ताकद देण्याच्या बाबतीमधलं काम हे आपल्याला भविष्य काळामध्ये करायचं आहे. मी नशीबवान आहे की माझ्या आधीचे सगळे अध्यक्ष यांनी भरपूर कष्ट करून भारतीय जनता पार्टी ही वाढवली.
तळागाळापर्यंत भारतीय जनता पार्टीला माझ्या आधीच्या लोकांनी पोहोचवलं आणि त्यामुळं आज एक चांगलं चित्र जिल्ह्यामध्ये बघायला मिळतंय. केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे आणि केंद्र आणि राज्य सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचं सरकार असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर विकास कामं केंद्राच्या माध्यमातून आणि राज्याच्या माध्यमातून हे आपण जिल्ह्यामध्ये आणण्याच्या बाबतीमधला प्रयत्न भविष्य काळामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर आज आपल्याला चांगलं प्रतिनिधित्व जिल्ह्यामध्ये मिळालेलं असल्यामुळे आपल्या दोन्ही मंत्री महोदयांच्या माध्यमातून देखील तळागाळातल्या कार्यकर्त्याला सरकारच्या माध्यमातून ताकद देण्याच्या बाबतीमध्ये आपण प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर पक्ष संघटना आपली मजबूत आहे, आणखीन ती कशी मजबूत करता येईल याच्यासाठी सगळे आपले जुने जे जिल्हाध्यक्ष असतील, जुने पक्षाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, नेते मंडळी असतील यांना विश्वासात घेऊन आपल्याला समोर जायचंय. मागच्या कालावधीमध्ये लोकसभेला लोकांनी आपला विश्वास दाखवला आणि श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांना निवडून दिलं आणि नंतरच्या काळामध्ये त्या निवडणुकीच्या मध्ये जे आपल्याला यश मिळालं त्या यशामुळे आपल्याला विधानसभेचा मार्ग प्रत्येक मतदारसंघामध्ये सुखकर झाला. हे सगळं करत असताना माझ्यावर अशी देखील जबाबदारी आहे की महायुती म्हणून शेवटी राज्यामध्ये आपली सत्ता आहे, त्यामुळं महायुती ज्या पद्धतीचे निर्णय तिन्ही नेते मंडळी वर बसून घेतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, जो काही निर्णय पक्षीय पातळीवरचा ह्या तिन्ही नेत्यांमध्ये ठरेल त्या निर्णयाचं पालन करण्याच्या बाबतीमधला माझा प्रयत्न असेल. अनेक जुने पदाधिकारी आहेत ते मला आता भेटतात आहे, नवीन सुद्धा काही लोक जे इच्छुक आहेत ते मला भेटतात आहे. या सगळ्या लोकांना माझं एवढंच सांगणं आहे की शेवटी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता ही सगळ्यात मोठी आपली ओळख आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये आपण कमालाचं काम करतो, आपण भारतीय जनता पार्टीचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवतो, ही सगळ्यात मोठी आपल्यासाठी ओळख आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये पदानी माणूस मोठा होत नाही, कामाने मोठा होतो. त्यामुळे प्रामाणिकपणे काम करण्याची भूमिका ही आपण भविष्य काळामध्ये घेणार आहोत. आज माझं भाग्य की आज छत्रपती शिवेंद्र महाराज देखील आज भाऊसाहेब महाराजांचा स्मृतिदिन असल्यामुळं आज इथंच होते आणि त्यामुळं त्यांचा देखील कृपा आशीर्वाद ह्या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्तानं माझ्यावर राहिला आणि त्यामुळं तो देखील मला मनापासून आनंद आहे. आपल्या पूर्वजांनी काही संस्कार आपल्याला घालून दिलेले आहेत, त्या संस्काराला अनुसरून आपल्याला भविष्य काळामध्ये काम करायचंय. सातारा जिल्ह्याला एक आगळी वेगळी ओळख आहे, एक आगळी वेगळी परंपरा आहे आणि त्या परंपरेला सुद्धा अनुसरून असं काम हे पक्षाच्या माध्यमातून मी करणार.
मला मला असं वाटतं की व्यक्ती म्हणून स्वागत नाही झालेलं, भारतीय जनता पार्टीचा अध्य या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून स्वागत झालं. त्यामुळे हे सगळं श्रेय आहे ते पक्षाचं आहे, पक्षातल्या नेत्यांचं आहे. मी व्यक्ती म्हणून स्वतःचं काही याच्यामध्ये स्वागत मोठं झालं असं मला वाटत नाही, पण पक्ष मजबूत झालाय. पक्षाचा अध्यक्ष जो कोण असेल त्या पक्षाच्या अध्यक्षाला खूप चांगल्या पद्धतीने लोकांनी त्याचं स्वागत केलं.
काही नावं अशी पुढे आलेली की बाबा यांना जिल्हाध्यक्ष होते म्हणून, म्हणजे कटआउट बॅनर बी आम्ही तयार करायला ठेवलेले, बॅनर आता ॲडव्हान्स पण माघारी घेऊन आलो.
जी,
असा चमत्कार कसा काय घडला?
हा खरं खूप मोठा संशोधनाचा माझ्यासाठी देखील प्रश्न आहे. आणि ही गोष्ट आपली खरी आहे की मी काय जिल्हा अध्यक्ष होण्यासाठी इच्छुक नव्हतो. मी आता आमदार म्हणून मला जनतेने संधी दिलेली आहे, भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून आपल्या महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली, दोन्ही महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली, जयकुमार भाऊंच्या नेतृत्वाखाली आणि शेवटी राज्याचे प्रमुख आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शिखर नेतृत्वाखाली काम करायचं, अशा पद्धतीचा माझा प्रयत्न होता. शेवटी आता भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षाने उद्या सांगितलं की उद्या बाउंड्रीवर जाऊन उभं राहायचंय आपल्याला, तर मग बाउंड्रीवर जाऊन उभं राहायचं. त्या पद्धतीने पक्षाकडून आदेश आला की आपल्याला जिल्हा अध्यक्ष व्हायचंय. पक्षाने जो आदेश केलेला आहे त्या पद्धतीनं मला आता संधी मिळाली. राज्य लेवलला कुठं काम,
राज्यात महाराष्ट्रभर.
मी मतदारसंघापुरतं काम करण्याचं मानसिकता केली होती, माझं प्रमोशन झालंय, मतदारसंघ सोडून थोडं जिल्ह्यातही काम.
त्या स्थानिक स्वराज्य संस्थेची आता निवडणूक आहे, पण म्हणजे आपल्याला चांगला अनुभव आहे म्हणजे सर्वच राजकीय पक्षाचा. साताऱ्यात विरोधक नसताना सत्ताधाऱ्यांमधलेच काही विरोधक होतील असं वाटतंय का?
शक्यतो सगळा प्रयत्न हा राहणार आहे की महायुती म्हणून सगळे एकत्र कसे राहतील ह्याच्यासाठीचा प्रयत्न राज्य लेवलला राहणार आहे. तशा पद्धतीचा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी वक्तव्य देखील केलेलं आहे. शेवटी त्या त्या जिल्ह्यामधले जे नेते मंडळी आहेत ते बसून त्याच्यावरचा निर्णय घेतील. कारखान्याची निवडणूक ही सहकारातली निवडणूक आहे, त्याचा आणि पक्षीय राजकारणाचा काही संबंध नाही. ती चिन्हावर होतच नाही ना निवडणूक. कारखान्याच्या निवडणुका ह्या या स्थानिक पातळीवर होतात, स्थानिक परिस्थितीवर समन्वय साधायचा प्रयत्न करू जिथं जिथं असं झालंय तिथं.
तरी सुद्धा दोन नेते.
हा खरं तर मी ह्या प्रश्नावर काही बोलू शकत नाही.
आ- आजची आजची प्रेस कॉन्फरन्स तुमची आहे, माझी नाही.
राजधानीतले सगळे प्रश्न आपण साहेबांना विचारावे आणि मग काय आम्ही काय जे काही आदेश तुमचा होईल त्या पद्धतीनं आम्ही पुढचं काम करू.
वरण आदेश आले की मान्य करा. वरण आदेश आले की मान्य करा.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.